नमस्कार मित्रांनो, मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर यांच्यातर्फे आयोजित लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना समजून घेताना या निबंध स्पर्धेच्या अनुषंगाने आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे कार्य आणि विचार आपल्यासमोर मांडत आहे. अण्णा भाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या खेड्यात झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे असून ते मातंग समाजातील होते. हा समाज त्या काळी सामाजिकदृष्ट्या खालच्या दर्जात गृहीत धरला जात असे. बालपणीच त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. गरिबी, उपासमारी आणि जातीव्यवस्थेच्या क्रूर वास्तवामुळे अण्णाभाऊ लहानपणापासूनच जगाशी झुंजत मोठे झाले. वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी त्यांचे कुटुंब मुंबईत स्थलांतरित झाले. तेथे त्यांनी कामगार म्हणून कारखान्यांमध्ये, बांधकामावर आणि इतर ठिकाणी कष्टाची कामं केली. त्यांनी साक्षात दारिद्र्य अनुभवलेलं आहे, पण त्याचवेळी त्यांच्यातील निरीक्षण शक्ती आणि संवेदनशील मन वाढत गेले. अण्णाभाऊंनी एकशे तेवीसपेक्षा जास्त कादंबऱ्या, शेकडो कथा आणि लोकगीते, पोवाडे लिहिलेले आहेत. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारचा पुरस्कारही मिळालेला आहे. त्यांच्या साहित्याचा मुख्य विषय होता शोषित, दलित आणि कामगार वर्गाचे जीवन. ते अण्णाभाऊ थेट लोकांमध्ये गेले. त्यांनी पोवाडे, लावणी, तमाशा अशा लोककलेतून समाजाशी संवाद साधला. त्यांची गाणी, पोवाडे आजही लोकांना प्रेरणा देतात. उदाहरणार्थ, माझा जवाई मुंबईला गेला यासारखी गाणी विनोदी वाटतात, पण त्यातून ग्रामीण जीवनाची व्यथा आणि वास्तव समोर येतं. अण्णाभाऊंच्या विचारांचा केंद्रबिंदू होता समानता आणि संघर्ष. ते म्हणायचे, जग बदलण्यासाठी लेखणी हाती घ्या, समाज बदलण्यासाठी संघर्ष हाती घ्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकारले आणि वंचितांना आत्मसन्मानाने जगायला शिकवले. समाजातील विषमता, जातीभेद, अन्याय यांच्या विरोधात त्यांनी नेहमीच आवाज उठवला. अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर सक्रिय कार्यकर्तेही होते. त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षात जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्यांनी श्रमिक वर्गाच्या न्यायासाठी तिथे कामही केलेलं आहे. त्यांच्या लेखणीतून संघर्ष, वर्गसंघर्ष आणि श्रमिकांच्या हक्कांचे विषय हे ठळकपणे समोर आलेले आहेत. अण्णाभाऊंच्या विचारामध्ये जात, वर्ग, लिंग, धर्म या सर्व अन्यायाविरोधात बंडांचे स्वर होते. त्यांनी मुंबईतील लेखक संघटना असतील, मजदूर संघटना किंवा दलित संघटना, दलित साहित्य परिषद अशा संघटनांमध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. त्यांनी साहित्यिकांना असे सांगितले की साहित्य हे केवळ शोभेची वस्तू नसून ते समाज परिवर्तनाचंही माध्यम असावं. आपण आज आधुनिक युगात जगत आहोत.
तरीही अण्णाभाऊंचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. समाजात अजूनही अन्याय आहे, विषमता आहे. त्यामुळे त्यांचा संदेश आपल्याला सांगतो की फक्त बोलून समाज बदलत नाही, तर संघर्ष करून समाज बदल समाजात बदल घडवावा लागतो. अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. ते अवघे एकोणपन्नास वर्षाचे असताना त्यांनी समाजासाठी इतकं काही करून ठेवलेलं होतं की त्यांच्या योगदानाचं मोल आजही अपार आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या नावाने अनेक योजना, पुरस्कार आणि संस्थांची स्थापनाही केलेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती योजना, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन अशा विविध स्तरांवर त्यांच्या नावाचा सन्मान केला जातो. अण्णाभाऊ साठे हे खरं तर साहित्यिक नव्हे, तर समाजक्रांतीचे सैनिक होते. त्यांनी कष्टकरी आणि गरीब जनतेला आवाजही दिलेला आहे. त्यांच्या लेखणीतून आपल्याला धैर्य, प्रेरणा आणि समानतेचा संदेशही मिळतो. शेवटी एवढंच म्हणेन, अण्णाभाऊंचे साहित्य आणि विचार हे आजही आपल्याला संघर्षाची ताकद देत आहेत. धन्यवाद.